जगातील प्रत्येक बालकाच्या डोळ्यातील निरागस हास्य हेच मानवजातीचे खरे वैभव आहे. परंतु काही दशकांपूर्वी एक असा आजार होता ज्यामुळे हे निरागस हास्य कायमचे हरवण्याचा धोका निर्माण झाला होता. तो म्हणजे पोलिओ. शरीराला आयुष्यभर अपंगत्व देणारा हा घातक आजार मानवजातीसमोर एक मोठं संकट बनून उभा राहिला. हाच इतिहास लक्षात ठेवण्यासाठी आणि जगभरातील लोकांना जनजागृती करून पोलिओमुक्त भविष्य घडवण्यासाठी दरवर्षी चोवीस ऑक्टोबर हा दिवस जागतिक पोलिओ दिन म्हणून साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, AikaHoAikaMarathiPodcastमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज चोवीस ऑक्टोबर म्हणजेच जागतिक पोलिओ दिनानिमित्त आपण पोलिओच्या महत्त्वाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. जागतिक पोलिओ दिन या दिवसाची सुरुवात अमेरिकन वैज्ञानिक डॉक्टर जोन सॉल्क यांच्या स्मरणार्थ करण्यात आला. त्यांनी एकोणीसशे पंचावन्न साली पोलिओ विरोधी लस शोधून काढली आणि लाखो बालकांचे जीवन वाचवले. त्यांचे कार्य मानवजातीसाठी वरदान ठरले. म्हणूनच त्यांच्या जयंती दिनी जागतिक पोलिओ दिन साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. या दिवसाचा उद्देश केवळ त्या महान शास्त्रज्ञाला आदरांजली अर्पण करणे नसून जगभरातील लोकांना पोलिओविषयी जागरूक करणे, लसीकरणाचे महत्त्व पटवून देणे आणि पोलिओमुक्त जग निर्माण करण्यासाठी सर्वांना एकत्र आणणे हाही आहे. जागतिक आरोग्य संघटना, युनिसेफ आणि इतर अनेक आंतरराष्ट्रीय संस्था गेली अनेक दशके पोलिओ निर्मूलनासाठी प्रयत्नशील आहेत. त्यांच्या संयुक्त उपक्रमांमुळे आज बहुतांश देश पोलिओमुक्त झालेले आहेत. भारतानेही दोन हजार चौदा साली जागतिक आरोग्य संघटनेकडून पोलिओमुक्त देश हा मानाचा किताब मिळवला. हा क्षण आपल्या आरोग्य क्षेत्रातील मोठ्या यशाचा पुरावा होता. मात्र जगातील काही देशांमध्ये अजूनही पोलिओचे रुग्ण आढळतात. त्यामुळे सावध राहणे आणि सतत लसीकरण चालू ठेवणे अत्यावश्यक आहे. या दिवसाचे महत्त्व आपल्याला अनेक पातळ्यांवर दिसून येते. पोलिओ हा आजार फक्त शरीराला अपंगत्वच देत नाही, तर कुटुंब आणि समाजावरही मोठा आर्थिक व मानसिक तणाव निर्माण करतो. पोलिओमुळे हातपाय वाकडे होणे, चालणे फिरणे अशक्य होणे, शाळा व शिक्षणात अडथळे येणे, रोजगार गमावणे आणि समाजात कमीपणा वाटणे अशी अनेक दुष्परिणामांची मालिका सुरू होते. त्यामुळे हा आजार पूर्णपणे हद्दपार करणे हे मानवतेचे कर्तव्य आहे. जागतिक पोलिओ दिन आपल्याला हाच संदेश देतो की एकत्रित प्रयत्नांमुळे अशक्य वाटणारेही साध्य करता येते. या दिवशी विविध शाळा, महाविद्यालय, आरोग्य केंद्रे, स्वयंसेवी संस्था आणि शासन वेगवेगळ्या जनजागृती उपक्रमांचे आयोजन करतात. माहितीपत्रके, व्याख्याने, कार्यशाळा, चर्चासत्रे, रॅली, पोस्टर स्पर्धा अशा अनेक माध्यमातून लोकांपर्यंत पोलिओविषयी माहिती पोहोचवली जाते. बालकांना पोलिओ प्रतिबंधात्मक थेंब पाजण्याचे कार्यक्रम राबवले जातात. रेडिओ, दूरदर्शन, वृत्तपत्र आणि सोशल मीडियाद्वारेही पोलिओविषयी जनजागृती केली जाते.
हे सर्व उपक्रम म्हणजे समाजाला आरोग्यदायी भविष्याकडे नेणारे दीपस्तंभ आहेत. पोलिओ डोस घेण्याचे महत्त्व प्रत्येकाने समजून घेतले पाहिजे. पोलिओ हा विषाणूमुळे होणारा आजार आहे आणि तो फक्त लसीकरणाद्वारेच थांबवता येतो. एकदा पोलिओ झाला की त्यावर कोणतेही औषध उपलब्ध नाही, मात्र लसीकरणामुळे त्याला पूर्णपणे टाळता येते. म्हणूनच जन्मलेल्या प्रत्येक बालकाच्या पालकांनी नियमानुसार पोलिओचे सर्व डोस आपल्या बालकाला द्यावेत. दोन थेंबांचे लसीकरण मुलांच्या आयुष्यभराच्या सुरक्षिततेची हमी देते. पालकांनी निष्काळजीपणा न करता आपल्या मुलांना लस देणे हीच त्यांच्यावरील खरी जबाबदारी आहे. जागतिक पोलिओ दिन हा दिवस आपल्याला हेही शिकवतो की आरोग्यावरील संकटांवर मात करण्यासाठी विज्ञान, शासन आणि समाज या तिन्ही घटकांना एकत्र यावे लागते. डॉक्टर जोनस सॉल्क यांची शोधलेली लस, शासनाने राबवलेले राष्ट्रीय pulsepolio अभियान आणि लोकांच्या सक्रिय सहभागामुळेच पोलिओवर नियंत्रण मिळवणे शक्य झाले. अशा सहकार्यामुळेच जग एक दिवस पोलिओमुक्त होईल याची खात्री निर्माण होते. थोडक्यात, जागतिक पोलिओ दिन हा केवळ स्मरण दिन नाही, तर तो आपल्याला सतत जागरूक ठेवणारा दिवस आहे. या दिवशी आपण विज्ञानाची शक्ती, आरोग्य सेवेची गरज आणि सामूहिक प्रयत्नांची ताकद यांची आठवण करून घेतो. पोलिओ हा आजार पुन्हा डोके वर काढू नये म्हणून प्रत्येक पालकाने आपल्या मुलांना वेळेवर पोलिओ डोस देणे हेच सर्वात मोठे कर्तव्य आहे. निरोगी, आनंदी आणि सक्षम समाज घडवण्यासाठी पोलिओमुक्त जग हेच आपले ध्येय असले पाहिजे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. AikaHoAikaMarathiPodcastच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.